सुडाचं राजकारण केलं. सुराचं राजकारण करण्यासाठी याच पक्षांची ओळख आहे. तो पक्ष दुसऱ्याच्या जीवावर उभा आहे, त्याच कळपात सगळे का उड्या मारतायत, हा सगळ्यात महत्वाचा संशोधनाचा विषय. म्हणजे काँग्रेसमध्ये राहून ज्यांनी आयुष्य घालवलं, प्रामाणिक काँग्रेसशी राहिले, तीच काँग्रेसची माणसं अचानक विचारधारेची हत्या करून ज्या पक्षाच्या विरोधात आयुष्यभर लढण्याचं काम केलं, ज्या व्यवस्थेच्या, विचारांच्या, व्यक्तीच्या विरोधात राजकीय संघर्ष केला, त्याच लोकांसोबत म्हणजे दुर्दैव वाटतं काँग्रेसची लोक सेटलमेंट करतात, भटाळतायत, अचानक त्यांना भाजप बरी वाटते. याचा अर्थ इथं विचारधारा महत्वाची नाही, इथं माणसं महत्वाचे नाहीत, इथं कर्तृत्व सुद्धा महत्वाचं नाही, फक्त लाचारी, पैसा किंवा स्वतःचा स्वार्थ सध्याच्या महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये. महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या कानाकोपऱ्यात लोक सकाळी उठून डायरेक्ट भाजपमध्येच प्रवेश करायचे. असंख्य लोकांनी वेगळ्या वेगळ्या नेतृत्वाच्या माध्यमातून काँग्रेसला सुद्धा खिंडार पडले, बऱ्यापैकी भाजपमध्ये लोक त्या वाटेवर आहेत. काही लोकांना मग एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व अपेक्षित असतं किंवा आवडतं, काही जणांना अजित पवारांचं आवडतं, बऱ्याच जणांना उद्धव ठाकरेंचं नेतृत्व आवडतं, त्या त्या पद्धतीनं पक्षप्रवेश केला जातोय. परंतु काँग्रेस एवढी लेचीपेची झाली कशी? काँग्रेसमध्ये माणसं धरून ठेवण्याची किंमत आणि हिंमत कुणामध्ये नाहीये का? आज लोक स्वतःच्या हितासाठी थेट पक्ष नेतृत्वाला चॅलेंज करतात आणि पक्षातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करतायत. हे महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींना कदाचित लक्षात येत नाही, त्यांची इच्छा नाही का महाराष्ट्रात असंच राजकारण चालू द्यायचंय? या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी पाहायच्यात आणि या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची की जगताप साहेब अचानक भटाळले कसे, ते कोणते जगताप आहेत, पुणे जिल्ह्यात का त्यांना अचानक भाजप जवळची वाटते? एक वेळ जगतापांनी शिवसेना स्वीकारली असती, समजू शकलो असतो. एखाद्या वेळेस जगतापांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्वीकारली असती, प्रवेश केला असता, समजू शकतो. पण पूर्ण विचारधारेच्या विरोधात जाणं म्हणजे खरंच जगताप आतापर्यंत प्रामाणिकपणे काँग्रेसचे होते का, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. काय कमी पडलं होतं, कशासाठी पक्ष सोडला, पक्षाने काय दिलं नव्हतं, आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्यावर एक पक्ष म्हणून, महाविकास आघाडी म्हणून तुम्हाला निवडून आणण्याचं काम विधानसभेला केलं, अचानक अशी काय जादूची कांडी फिरली ज्याच्या विरोधात अक्षरशः त्या पुरंदर तालुक्यातले सगळे मतदार गेले आणि जे जुने आमदार होते त्यांच्याच पारड्यात परत ते पद गेलं. याचा अर्थ काय म्हणायचा? या सगळ्या मुद्द्यांवर मित्रांनो गप्पा मारूया. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब नसाल तर हे आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी वेगवेगळ्या माध्यमातून चांगली चांगली वेगळी वेगळी व्हिडिओ घेऊन येत असतो, ते तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. म्हणून सबस्क्राईब करताना बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा, म्हणजे प्रत्येक मेसेज हा तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. पुणे जिल्ह्यामध्ये तसा काँग्रेसचा चांगला रुबाब होता, पुणे शहरात काँग्रेसचं वैभव होतं. काही काळ मागचा असा होता की काँग्रेसची सत्ता पुणे महानगरपालिकेवर होती, पुणे शहराचा खासदार काँग्रेसचाच होता, काँग्रेसचे आमदार या पुण्यातल्या आठही मतदारसंघामध्ये कमीत कमी 3, 4, 5 तरी असायचेच आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा काँग्रेसची तशी चांगली ताकद होती. गल्लीपासून दिल्लीपर्यंत मागच्या 10 वर्षाचा जर इतिहास सोडला तर त्याच्या अगोदर मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते किंवा त्यांच्या त्या राजकारणामध्ये केंद्रात जशी काँग्रेसची सत्ता होती तशीच महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र असल्यामुळं त्यांची सत्ता होती. बडे बडे नेते केंद्रातले आणि राज्यातले राज्यावर आणि देशावर नेतृत्व करायचे, संधी मिळत गेली. पण पक्ष जसा जसा मोठा होत गेला, कार्यकर्त्यांचा ओघ वाढत वाढत गेला आणि दुर्दैवाने प्रामाणिक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर वारंवार नेहमी अन्याय झाले. ज्या ज्या वेळेस निवडणुका आल्या त्या त्यावेळेस वाटाघाटीमध्ये, जागा वाटपामध्ये प्रामाणिक कार्यकर्त्यांवर अन्याय झाला, त्यांना ते प्रतिनिधित्व दिलं नाही, मिळालं नाही. पण या सगळ्या गोंधळामध्ये काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील किंवा इतर पक्षाचे असतील, आता महाविकास आघाडीच्या निमित्तानं शिवसेनेचा सुद्धा त्याच्यामध्ये वाटा आहे. संजय जगताप पुरंदर तालुक्याचे आमदार होते. खूप संघर्ष करून पहिल्यांदा ते आमदार झाले, परंतु 2024 पर्यंतच म्हणजे 19 ते 2024 ही आमदार संजय जगतापांची कारकीर्द. तसा पुरंदर विधानसभा मतदारसंघ सुद्धा सासवड तालुका ते पुण्याचं कात्रज इथपर्यंत पुरंदरचा आणि भारती विद्यापीठाच्या मागचा बहुतांश भाग हा थेट पुरंदर विधानसभेशी जोडला गेलेला आहे.
एवढं सगळं असताना सुद्धा आमदाराच्या विकासाच्या काही योजना असतील, काही संकल्पना असतील, त्यांनी काय मांडलं असेल, परंतु ते त्याच्यामध्ये परत एकदा नंतर 2024च्या विधानसभेमध्ये निवडून येण्यासाठी पात्र ठरले नाहीत, कारण लोकांनी त्यांना पराभूत केलं. ज्या विजय बापू शिवतारे यांच्या विरोधात ते आतापर्यंत आयुष्यभर लढत आले, त्याच विजय शिवतारेंना मागच्या पंचवार्षिकला पराभव पत्करावा लागला असल्यामुळं त्यांनी या सगळ्यांचा वचपा काढला. आणि ज्यावेळेस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतली शिवतारेंची आमदारकी अचानक पक्षफुटीनंतर ते स्वतः एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने गेले. पुरंदर आणि पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये बरीच खलबत झाली, बराच राजकीय संभ्रमावस्था आणि गोंधळ निर्माण झाला, परंतु ह्या लोकांनी स्वतःची वैचारिक निष्ठा सोडली नाही. आता असं संजय जगतापांच्या बाबतीत काय झालं की पुण्यातले सुद्धा रवींद्र धंगेकर काँग्रेसचे आमदार होते कसब्यातून, ते माजी झाले, परंतु त्यांना का जावं लागलं तिकडं याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं फार गरजेचं आहे. ते सुद्धा शिंदे गटात गेले. एक माजी आमदार शिंदे गटात किंवा सत्ताधारी पक्षांसोबत जातोय न जातोय तोपर्यंत दुसरा माजी आमदार जो व्यक्ती काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून राहिलेला आहे त्याची जर ही अवस्था असेल तर हे अत्यंत वाईट आहे. बरं, हे फक्त काँग्रेसच्या बाबतीत आता पुरंदर तालुक्यामध्ये झालंय का? पुरंदरच्या शेजारी भोर तालुका आहे, तिथं सुद्धा काँग्रेसचे आमदार गेली 3 टर्म संग्राम थोपटे साहेब होते. काँग्रेसला अशी गळती कशी काय लागली? संग्राम थोपटे साहेब हे सुद्धा काँग्रेसचे आमदार असताना आणि विधानसभेच्या अध्यक्षाचा खरं तर चेहरा म्हणून काँग्रेसने म्हणजे प्रमोट केलं होतं, त्या व्यक्तीनं सुद्धा थेट भाजपमध्ये प्रवेश केला. याचा अर्थ एका मागून एक भाजपच्या माणसाच्या तिजोरीमध्ये ही सगळी त्या त्या क्षेत्रातली डॉलर मंडळी जर भाजपकडे चालली असेल तर पुणे शहरात आणि जिल्ह्यामध्ये सक्षम विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस नामशेष व्हायला लागलेले आहे, हे विसरून चालणार नाही. पुणे महानगरपालिकेचे सुद्धा तशीच परिस्थिती, किती लोक निवडून येतील याच्यावर ते सुद्धा त्यांचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे सुद्धा गॅरंटी देऊ शकत नाही. मुळात प्रत्येक जण म्हणतो तुम्ही घ्याल तो झेंडा आणि तो बांधाल ते तोरण आमचं आहे, म्हणजे कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे की आपल्याला पक्षातून बाहेर पडायचंय. नेत्यांचं काय हा प्रश्न राहिलेला आहे. नेते मात्र स्वार्थासाठी इकडून तिकडं उड्या मारतायत आणि चांगले काँग्रेसच्या भट्टीमध्ये तयार झालेले, सेक्युलर आयडिओलॉजी स्वीकारलेले ही सगळी माणसं अचानक भटाळायला कशी काय लागली?
भटांच्या सानिध्यात येऊन, म्हणजे त्या लोकांच्या सानिध्यात येऊन किंवा त्या संघी विचारधारेच्या मानसिकतेतून किंवा इकडं असतील किंवा इकडं असतील, ही लोक भाजपकडे जाणं किंवा बाहेर पडणं, मला असं वाटतं ही राष्ट्रहिताची सुद्धा हानी असू शकते. कारण विरोधी पक्षच जिवंत ठेवायचा नाही, त्याला काम करू द्यायचं नाही, असाच काहीतरी अंदाज या सगळ्या गोष्टीतून दिसतोय. म्हणून हा शिंदे रोखठोक ज्या काही बाबती असतील आपल्या समोर मांडतोय. मित्रांनो, मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की काँग्रेस का सोडतायत लोक, काँग्रेसमध्ये कशाची मरगळ आली, प्रदेशाध्यक्ष बदलला गेला, खालचे बदलले गेले किंवा त्यांना तसं तसं महत्व दिलं गेलं. पण या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या पद्धतीनं काँग्रेसने श्रेष्ठ नेतृत्वालाच वारंवार चर्चा किंवा इतर गोष्टीशी त्यांचा वार्तालाप होत असे, राज्याच्या बाबतीत ही लोक काय करत असतील, अशी काय क्रिमिनल सायकोलॉजी असेल की त्यांची मेंटॅलिटी तशा पद्धतीनं होत असेल, मला काहीही माहित नाही. मला एवढंच माहिती आहे, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, पैशावर सगळं विकत घेता येतं, पण पैसे तुमचे मुक्तीदाते असू शकत नाही, हे पण तितकंच लक्षात ठेवा. आज हे कितीही पैसे मागू द्या, काहीही करू द्या, परंतु उद्या ते टिकवतील याची काही गॅरंटी नाही. अशी मानसिकता सगळ्या लोकांची झाली असल्यामुळं लोकप्रतिनिधी सुद्धा भटाळ्याला लागले आणि त्यांच्या दावणीला जाऊन त्यांच्या वळचणीला थांबून आता त्यांची भाषा बोलतील. कदाचित तुम्हाला वेगळं वाटेल, वेगळी चर्चा पण याच्या सगळ्या विषयावर होऊ शकते, पण विचारांची जर तडजोड केली तर लोक कुठल्याही थराला जाऊ शकतात, हे आता आपण पाहतोय. सरते शेवटी ज्या संजय जगताप साहेबांनी पुरंदर तालुक्यामध्ये विकासाची गंगा वाहायला लावणं गरजेचं होतं, त्याच शिंदेच्या इथं आत्ता कुठंतरी त्या कॅनलला पाणी सुटलंय. याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काही असू शकत नाही. प्रॉपर्टी घ्यायची आणि भाड्याने द्यायची हे भाडखाऊपणा बंद करा. मला असं वाटतं तिथं चांगली अशी फॅमिली किंवा चांगली लोक, चांगली पोरं स्पर्धा परीक्षा करणार, ज्यांच्या प्रेरणेमुळे तुम्ही आणि आसपासची लोक चांगल्या पद्धतीनं घडू शकतात. एवढंच माझं या माध्यमातून महत्व होतं. आणि माझं मत हे मला वाटणारं माझं वैयक्तिक अंतिम मत असतं. त्याची दोन कारणं आहेत की मी अजिबात गद्दारांच्या आणि पाठी लागणाऱ्यांच्या म्हणजे त्या कळपातही जात नाही आणि त्यांच्या विचारांवरही चर्चा करत नाही. आणि दुसरं, समाजाने या सगळ्या लोकांकडून काय आदर्श घ्यायचा या सगळ्याचा विचार झाला पाहिजे. इतका साधा सरळ माझा हा प्रश्न आहे. कारण भाजपमध्ये जाण्यासाठी तुम्हाला ब्राह्मणांची परवानगी घ्यावी लागते का, त्यांच्या त्या शाखेत जावं लागतं का, इतर इतक्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत ज्या संशयास्पद आहेत, म्हणून मी आपल्याशी बोललो. बाकी जनता जनार्दन सुज्ञ आहे. जनतेने आणि त्यांच्या फॉलोअर्सने इतकं भटाळून जायचं, इतकं सरेंडर व्हायचं, हे काय मला मान्य नाही. बाकी आपण सुज्ञ आहात. काय केलं पाहिजे मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय.
तुला मार खायचंय का मला? खायचंय का मला फक्त एक सांग, हो किंवा नाही. तू फक्त हो म्हण, मी लगेच चप्पल नाही तर काय तिथं दिसत.